नगर शहरातील माऊली सभागृहामध्ये गुरुमाऊली संगीत विद्यालयाच्या वतीनं सुर कार्यक्रम संपन्न झाला संगीत क्षेत्रातील स्पर्धात्मक वातावरण संगीताचं सखोल ज्ञान विद्यार्थ्यांना मिळावं त्यांना सुयोग्य मार्गदर्शन व्हावं या उद्देशानं आयोजित केलेला सुर बतैया हा एक उद्बोधक असा आगळावेगळा कार्यक्रम नुकताच नगर शहरातील माऊली सभागृह येथे पार पडला गुरुमावली संगीत विद्यालयाच्या वतीनं संगीताभ्यासक आणि सुप्रसिद्ध गायिका सायली पानसे लिखित गंधार या पुस्तकावर आधारित शास्त्रीय संगीत नाट्यसंगीत चित्रपट संगीत अशा विविध गीत प्रकारांवर संगीत विषयक सविस्तर माहिती गप्पा आणि संगीत अशा माध्यमातून नाट्यरूपात संवाद साधत प्रात्यक्षिकांसह स्वतः सायली पानसे यांच्यासोबत ज्येष्ठ गायक पंडित अजय चक्रवर्ती यांचे शिष्य मेहेर परळीकर प्राजक्ता मराठे यांची शिष्या अनुष्का आपटे यांनी उत्तम गायन केलं यांना तबल्यावर साथ देणारे अभिजित बारटक्के आणि हार्मोनियमवर निलय सालवी यांनी सुरेल साथ संगत केली तर सूर बतैया हा अनोखा कार्यक्रम सादर करण्यात आला या कार्यक्रमाची संकल्पना संहिता लेखन स्वत सायली पानसे यांचं होतं संगीत साधक आणि संगीत शिक्षकांसाठी ही खास पर्वणीच होती विशेष करून गाणाऱ्या आणि संगीत शिकणाऱ्या कलाकारांसाठी हा कार्यक्रम एक पर्वणी रागदारी म्हणजे काय राग म्हणजे काय ठेका म्हणजे काय लय म्हणजे काय असे सर्व पडणारे पडणारे अतिशय साध्या सोप्या भाषेत अलगदपणे उलगडत उपस्थित रसिकांना सामावून घेत सादर केलेल्या या कार्यक्रमात शास्त्रीय संगीतातील बरेच बारकावे संगीत रसिकांना शिकायला मिळाले या कार्यक्रमात वेगवेगळ्या वेग तालांमध्ये निबद्ध असलेल्या बंदीशी स्वतः सायली पानसे यांनी रचलेल्या या रचनांची संगीत मेजवाणीच प्रेक्षकांना मिळाली कार्यक्रमाच्या सुरुवातीला अखिल भारतीय गांधर्व महाविद्यालय मंडळ मुंबईचे रजिस्ट्रार विश्वास जाधव ज्येष्ठ संगीत गुरुवर्या कुमुदुनी बोपर्डीकर संगीतकार आणि गायक डॉक्टर नीरज करंदीकर सुरतहून खास या कार्यक्रमाला आलेले संगीत शिक्षक तानाजी जाधव तातवडे येथील इंदिरा कॉलेज ऑफ आर्ट्स कॉमर्स अँड सायन्स कॉलेजचे संगीत विभाग प्रमुख निलेश खळीकर यांच्यासह सुफी संगीत तज्ज्ञ पवन नाईक विलास बडवे अशोक गांधी जरीवाला आणि गुरुमाऊली संगीत विद्यालयाच्या संचालिका वर्षा पंडित चंद्रकांत पंडित यांच्या हस्ते दीप्रज्वलन करीत नटराज पूजन करण्यात आलं कार्यक्रमानंतर मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं कार्यक्रमाचं कौतुक करताना पंडित विष्णू पलुसकर यांनी लावलेल्या रोपट्याचं आज वटवृक्षात रूपांतर झालंय आणि भारतीय शास्त्रीय संगीताचा प्रचार प्रसार करण्याचं काम अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून होत आहे हा कार्यक्रम प्रत्येक ठिकाणी व्हावा असं विश्वासराव जाधव यांनी म्हटलंय तर निलेश खळीकर यांनी एका कवितेतील काही ओळी सादर केल्या आणि त्यानंतर त्यांनी मी माझ्या गुरुकडून जे जे शिकलो त्याची आज उजळणी झाल्याची अनुभूती सुरबतैयामुळे मला मिळाली शास्त्रीय संगीत म्हणजे नक्की काय तसेच संगीताचे अनेक पैलू आज विद्यार्थ्यांना समजले असतील असं त्यांनी प्रतिपादन केलं आणि सुरवतैयाच्या संपूर्ण टीमचं अभिनंदन केलं तर डॉक्टर नीरज करंदीकर यांनी इंटेलिजन्स नॉलेज आणि विजड याचा त्रिवेणी संगम अनुभवायला मिळाला आणि शास्त्रीय संगीतातील कम्पोजिशनचं इतकं छान ॲप्लिकेशन करणं यासाठी देवी देणगी आणि कलाकाराची अशी प्रतिभा असावी लागते असं सांगितलं तर तानाजी जाधव यांनी सायली पानसे यांच्या बंदिशीचं मनापासून कौतुक करत भविष्यात या बंदिशीचा विद्यार्थ्यांना शिकवताना चांगला उपयोग होईल असं सांगितलं तर कुमुदुनी बोपर्डीकर यांनी सायली पानसे यांचा सुरबतैया कार्यक्रम म्हणजे नव्या पिढीला मार्गदर्शक आणि प्रेरणादायी असल्याची भावना व्यक्त केली सर्व मान्यवरांनी या अनोख्या आणि दर्जेदार कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल गुरुमाऊली संगीत विद्यालयाचे चंद्रकांत पंडित आणि वर्षा पंडित या दाम्पत्यांचे आभार मानत त्यांचं अभिनंदन केलं आणि या कार्यक्रमाचे नगरला पुन्हा आयोजन करावं असं सुचवलं या कार्यक्रमाला आनंद कुलकर्णी यांनी आपल्या ओघवत्या शैलीत सूत्रसंचालन केलं सभागृहाचे प्रवेशद्वार सभागृहाच्या प्रवेशद्वारी दिनेश मंजरतकर यांनी सुरेख रांगोळी रेखाटली होती सुरबतैयाच्या सायली पानसे यांनी नगरच्या दर्दी आणि सुजान प्रेक्षकांसमोर कार्यक्रम सादर करताना खूप आनंद झाल्याचं सांगितलं तसेच उत्कृष्ट आयोजन नियोजन केल्याबद्दल चंद्रकांत पंडित आणि वर्षा पंडित यांचं कौतुक केलं कार्यक्रमाला नगरमधील अनेक मान्यवर संगीत रसिकप्रेमी उपस्थित होते धनेश बोगावत विलास बडवे अशोक गुर्जर विवेक धर्म अजय बोरा लेफ्ट कर्नल माणिक त्रेहान पल्लवी जोशी स्मिता केतकर डॉक्टर दीपा मोहोळे डॉक्टर प्राची पाटील शुभा बोगावत डॉक्टर दीप्ती करंदीकर डॉक्टर राहुल पंडित संदीप महाजन अपस्तंभ प्राध्यापक शरद गोखले शरद देशपांडे अमोल भास्कर अजय हिंगणे नितीन थाडे ऋतुजा पाठक अमृता बेडेकर डॉक्टर योगिनी वाडिंबे महेश लेले आनंद ऋषी सुरेखा डावरे अजित वधवा अशा संगीत रसिकांसह हो सप्तसूर ग्रुप तसेच अनेक संगीत विद्यालयांचे संचालक तसेच माऊली सभागृहाचे दिनकरराव घोडके आणि पदाधिकारी मान्यवर उपस्थित होते असे कळते स्वतःचे उपनिर्णय फुलांना कसे कळते स्वतःचे उमलणे सांगा कोणी माणूस आपल्या उमलण्याचा ध्यास घेतो का बाजू गंध आम्ही चिंतेत फुलांना येतो का <laughs> अशी परिस्थिती कला इतकी छान सुंदर पद्धतीने समजून सांगता येणं शक्य आहे हे आम्हाला तुमच्यामुळे कळलं त्याबद्दल तुमच्या सर्वांचे खूप खूप आभार आमच्या ललित कलाच्या आहेत सिनियर आहेत माझ्या त्यामुळे ललित कला या पद्धतीने पण काम होतं बरं का आणि बॅकस्टेज आणि ऑन स्टेज, स्टेज आम्ही इतकं चांगलं पण दाखवू शकतो त्याबद्दल एकदा जोरदार दुसरी गोष्ट एक विशेष आभार चंद्र इथे मला आज फार आठवण होती की आज पोप्पटीकर सर पाहिजे ती काय काय अ ते जे बोलले असते ना नसतं नाही नाही आम्हाला बोलता ना। येणार मला खूप खूप मनापासून असं वाटतं ते जे बोलले असते ना खरंच ते ऐकायला पाहिजे होतं असं काही त्यांच्या भाषेत दुसरं एक कोट्या करायचं तर एक छान कोटी अशी करता येईल की चंद्रकांत पंडितांच्या नावा मागचं पंडित आता त्यांच्या नावा पुढे लावायची वेळ झाली असं असे कार्यक्रम आमच्या नगरमध्ये त्यांच्या आणि वर्षा पंडितांच्या बाबतीत देखील <laughs> <laughs> तर इतकं सुरेख सर तुम्ही इथे आम्हाला ऐकवलं पुण्यातून येऊन इथे आमचे श्रम हे सार्थकी लागले आणि प्रत्येक वाक्य जे आम्ही तुमच्याकडून ऐकत होतो ते असं वाटत होतं की बारा पंधरा वर्ष आम्ही जे काही शिकलो त्या आमच्या गुरुजनांकडून आम्ही ऐकलेल्या एकेका वाक्याची उजळणी होते आणि फार फार आनंद आला फार फार आनंद आला आज इथे गांधर्व महाविद्यालयाचे रजिस्ट्रार गुरुवर्य विश्वासराव जाधव सर आहे त्यामुळे या कार्यक्रमाची उंची फार वेगळी आहे करंदीकर सर आहेत साधव सर आहेत आणि आम्ही फार आनंद घेतला असो कारण ही प्रत्येक वाक्य आमच्या आयुष्यात एकदा तरी येऊन गेलेली आहे त्यामुळे तुमचे फार फार आभार धन्यवाद इतक्या सगळ्यांनी इतके सुंदर मत व्यक्त केल्यानंतर मी ज्येष्ठ म्हणून काय तर पंचत पडली आणि आजचा कार्यक्रम का ऐकल्यानंतर काही वर्षांपूर्वी का हा कार्यक्रम झाला नाही असं मला वाटतं की आम्ही जेव्हा शिकवत होतो तेव्हा आम्हाला हे सगळं कळलं तरी असतं तर सायली जरा उशीर जन्माला आल्यामुळे असं दिसतं झालेलं <laughs> <laughs> तर खरोखर अतिशय सुंदर कार्यक्रम झाला आणि शिकवताना खरंच म्हणजे शिक्षकांनी हे सगळं कसं आत्मसात करावं असं मला वाटतं कारण सूर तार लय हे शिकवून येत नाही तर थोडंसं शरीर स्वतः जे लागतं आधीच तरच हे येऊ शकतं ते हे ते करू शकत नाही त्यांच्या अंगात ते घालू शकत नाहीत मुळात जन्माला येताना आपल्या अंगात ते पाहिजे लय पाहिजे चालताना चालतानासुद्धा आपण लय चाललं ना तर ते डौलदार वाटतं मागे पुढे आपण चाललो तर ते चालीला चाल काही अर्थ राहत नाही तसे यांच्या आज आम्हाला इतक्या नवीन नवीन बंदिशी आणि परीक्षांचे जे नवीन नवीन ताल असतात आता खूप वर्षांनी मला ऐकायला मिळालं मत्त ताल आडाच उरतात वगैरे कारण आता त्यांच्याशी काही संबंध येत नाही कारण आता मी क्लासिकल काही शिकवत नाही फक्त क्लासिकल बेसिकचे भजनं शिकवते बाकी काही करत नाही कारण तर नवीन नवीन पिढी इतके तुमचे विचार सुंदर आहेत की ते आम्हाला आधी ऐकायला मिळायला हवे होते असं सारखं राहून रहून वाटतं अतिशय सुंदर हा कार्यक्रम झाला आणि मला नेहमी वाटतं की आता काही विद्यालयांनी एकत्र येऊन हा असा कार्यक्रम ठेवला पाहिजे म्हणजे सगळ्यांना ते मार्गदर्शन होईल चांगलं म्हणजे बहुतेक इथे आज जरा थोडे लोक कमी असले तरी आहेत दर्दी आहेत सगळे गर्दी नसले तर दर्दी आहेत तर मी आता पुष्कळांना सांगेन की जे शिक्षक आहेत त्यांना की तुम्ही असे एकत्र येऊन हा कार्यक्रम ठेवा आणि त्याबद्दल पंडित ताप्पत्याबद्दल त्यांचं किती कौतुक करावं थोडंच आहे खरोखरच आम्हाला आज इतका आनंद मिळाला की असे कार्यक्रम ऐकायला मिळाले तर आमचे पण गुन्हे ज्ञानाला उजाळा मिळेल जे थोडेसे आम्ही बाजूला आहे ते थोडंसं उजाळा मिळेल आणि खळीकर सरांनी सांगितले ओ सर काय बोलले असते तर त्यांची सगळे मी काही बोलू शकणार नाही कारण ते म्हणजे तेच होते काही सांगता येत नाही धन्यवाद सर्वांना नमस्कार सुंदर कार्यक्रमानंतर इतक्या छान प्रेझेंटेशननंतर काही बोलणं एक खरंच शिक्षा आहे असं वाटायला लागतं सर्वांनाच म्हणजे बोलणाऱ्यालाही <laughs> आहे ऐकणाऱ्यालाही आहे जनरली असं आपल्या मैफलीमध्ये असं असतं की जे भैरवीचे सूर घेऊन आपण घरी जायचं असतं ते सूर कानात राहिले पाहिजेत परंतु इतकं छान मैफिल सादरीकरण झाल्यानंतर आमचे बेसूर घेऊन तुम्हाला जावं लागतं आहे हे थोडीशी दुर्दैवाची गोष्ट <laughs> आहे असं वाटतंय असं आजचं हे जे प्रेझेंटेशन हा कार्यक्रम ही संकल्पना अतिशय सुंदर आहे आणि संगीत कसं बदलत चाललं आहे संगीताचं प्रेझेंटेशन कसं बदलत चाललेलं आहे याचं एक उत्तम उदाहरण हे आहे संगीताच्या केवळ मैफली करणं गाण्याच्या मैफली करणं हा एक भाग असतो किंवा थिअरॉटिकल भाग म्हणजे शिबिर किंवा वर्कशॉप ज्याला म्हणतात हा एक भाग असतो परंतु या आजच्या कार्यक्रमामध्ये दोन्हीचं इतकं सुंदर मिश्रण आपल्याला अनुभवायला मिळालं आहे की माझी अशी इच्छा आहे की हा कार्यक्रम जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत कसा पोहोचेल या दृष्टीने आपण निश्चित प्रयत्न करूया माझ्याकडून जे काही सहकार्य होण्यासारखं आहे ते मी अवश्य करेल अशी मी आपल्या सर्वांच्या नगरकरांच्या वतीने आजचा कार्यक्रम या कार्यक्रमासाठी सायलीताई निलेश मेहेर अनुष्का अभिजित यांनी जे कष्ट घेतलेले आहेत त्यावरून एक निश्चित वाटतं की भारतीय संगीताचं भवितव्य काय आहे याच्यावर गंभीर चेहरा करून जी काही चर्चा वगैरे केली जाते हे सगळं खोल आहे हे भारतीय संगीताचं पवित्र या वयामध्ये या विद्यार्थ्यांना या मुलांना ही समज हे प्रेझेंटेशन ही खरोखरच अलौकिक गोष्ट आहे त्यांच्या गुरूंची कृपा तर आहेच आहे त्यांच्यावर परंतु त्यांचे स्वतःचे श्रम स्वतःचा रियाज आणि एक डोक्यामध्ये काहीतरी ध्येय घेऊन हे जे काम चाललेलं आहे ते खरोखर वाखाणण्याजोग आहे मला इथं एक साम्य असं आढळतं आहे की पंडित विष्णू दिगंबर पुरस्कारांनी सव्वाशे वर्षापूर्वी जे स्वप्न पाहिलं होतं संगीताचा प्रचार प्रसार करण्याचं त्यांनी त्या काळात त्यांना जे काही भावलं ते विद्यार्थ्यांपर्यंत किंवा सामान्य रसिकांपर्यंत कसं पोचवायचं यासाठी जे प्रयत्न केले की ज्याचं आज वटवृक्षात रूपांतर झालेलं एक अंधर्व महाविद्यालय मंडळाच्या रूपाने तीच भावना तीच सगळी त्यांचं सग डेडिकेशन की आज ह्या मंडळींमध्ये मला आढळतं की जेणेकरून संगीत जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं पोहोचेल या दृष्टीने यांचे प्रयत्न वाखाणण्याजोगे आहेत मी आपल्या सर्वांना खरोखर मनपूर्वक धन्यवाद देतो आणि पंडित चंद्रकांत पंडित आणि पंडित वर्षा पंडित यांना सुद्धा मनपूर्वक धन्यवाद देतो की इतका छान कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी केला थँक्यू बोलायचं अशी काही कल्पना अगोदर दिली होती मला पण तरीसुद्धा मी असं सांगेन की त्यात्त। या संपूर्ण कार्यक्रमाचा मी आनंद घेतलाच आहे पण त्यातली त्यात ह्या बंदीशी ज्या वेगवेगळ्या होत्या वेगवेगळ्या तालातल्या मत, मत मत एक ताल तीन ताल छपताल याचा मी खूप आनंद घेतला आणि मला खूप मजा आली आणि मी जर शिक्षक आहे तर याचा नक्की वापर मी विद्यार्थ्यांना शिकवताना करेन खूप आनंद वाटला थँक्यू मी जास्त वेळ नाही घेणार मी एकच म्हणेन की आजचा हा कार्यक्रम म्हणजे या संपूर्ण टीमच्या इंटेलिजन्स नॉलेज आणि विजडम यांचा त्रिवेणी संगम आहे असं मला वाटतं कारण मी एक कॉम्पोजर आहे आणि मला असं वाटतं की शास्त्रीय संगीतामधल्या कॉम्पोजिशन्स इतक्या कॅची करणं आणि इतक्या वेगवेगळ्या तालात करणं ही अत्यंत अवघड गोष्ट आहे आणि ती फार अप्रतिम सगळं म्युझिक इतकं सुंदर होतं आणि म्हणजे इंटेलिजन्स आणि नॉलेज यांचा वापर उत्तम रीतीने त्याचं ऍप्लिकेशन करणे त्याला विजडम ज्याला आपण म्हणतो आणि या सर्वांच्या वरती म्हणजे जी देवाची देणगी असते ती म्हणजे आपली प्रतिभा आणि या सगळ्या कलाकारांमध्ये प्रचंड प्रतिभा आहे आणि मला विशेष कौतुक इथे मेहर परळीकरांचं करावं असं वाटतं की आवाजशास्त्रानुसार म्हणजे माझे बाबा आवाज शास्त्रतज्ञ डॉक्टर जयंत करंदीकर यांच्यानुसार गायकाचं गाणं हे त्याच्या बोलण्यासारखं असावं तर तुम्ही इतक्या सहजतेने खर्जापासून ते पंचमपर्यंत इतके सुंदर आणि सहज वर लावले खरंच खूप छान पुन्हा एकदा संपूर्ण टीमचं मी मनापासनं अभिनंदन करतो आणि पंडित चंद्रकांत पंडित यांचे पण विशेष आभार मानतो की इतका अप्रतिम कार्यक्रम त्यांनी नगरकरांसाठी ते घेऊन आले धन्यवाद प्रतिनिधी जयदी शेख न्यूज ट्वेंटी फोर अहमदनगर